अमेरिकेच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील हजारो भारतीय व्यावसायिकांसाठी एच वन बी व्हिसा हा एक स्वप्नांचा दरवाजा किंवा ड्रीम डोअर ठरला होता, पण तोच अमेरिकन मजुरींसाठी किंवा तेथील रोजगारासाठी शोषणाचं एक साधन देखील म्हणून याकडे वादाचा विषय म्हणून पाहिलं जातं. एकोणीसशे बावन्नपासून सुरू झालेल्या या एच वन बी या व्हिसानं अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला एक चालना देखील दिलेली होती, परंतु सुरुवातीपासूनच मजुरी दाबणं म्हणजे स्थानिकांना रोजगार न देणं, स्थानिक कामगारांना बाहेर काढणं आणि फसवणूक यांसारख्या आरोपांनी तो वादग्रस्त देखील सुरुवातीपासूनच राहिलेला आहे. मात्र आता राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या आत्ताच्या नव्या घोषणेनुसार, धोरणानुसार प्रत्येक एच वन बी व्हिसासाठी सुमारे एक लाख डॉलर्सची फी ही लागणार असल्यानं हा वाद पुन्हा एकदा जगाच्या पाठीवरती तापलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एच वन बी व्हिसाच्या सुरुवातीपासूनच त्यां त्याचा इतिहास, त्यानंतर त्याच्या वादाचे वादाचं कारणांचा आणि भविष्यातील परिणामांचा आढावा जो आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. एच वन बी हा व्हिसा सुरुवात त्याची सुरुवात एकोणीसशे बावन्नच्या इमिग्रेशन आणि नॅशनलिस्ट ॲक्ट म्हणजेच I A N I N A यापासून सुरुवात झाली होती. नंतर एच वन श्रेणीचा तो एक भाग होता. विशेष गुणवत्ता आणि क्षमता असलेल्या परदेशी व्यावसायिकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात तो काम करण्यासाठी दिला गेला होता. हा कायदा राष्ट्राध्यक्ष हॅरी एस ट्रुमन यांनी तो मंजूर केला होता, ज्यात कला, विज्ञान आणि खेळ या क्षेत्रातील तज्ज्ञांसाठी तो एक वर्षाचा व्हिसा होता. सुरुवातीला हा कार्यक्रम किंवा व्हिसा छोटासा होता, कारण अमेरिकन मजुरांच्या विरोधामुळे संख्या ही त्याची किंवा त्याची कालावधी कमी ठेवलेला होता. एकोणीसशे चोवीसच्या जॉन्सन रीड कायद्यानं स्थलांतरावरती राष्ट्रीय कोट्यांवर मर्यादा घातल्या होत्या, ज्यामुळं परदेशी मजुरांना किंवा तेथील एम्प्लॉयमेंटला अडचणी येत होत्या. एकोणीसशे नव्वदच्या इमिग्रेशन ॲक्टनं एच वन ही श्रेणी दोन भागात प्रामुख्यानं विभागली. एच वन ए ही नर्ससाठी आणि एच वन बी ही विशेष व्यावसायिकांसाठी, त्यामध्ये दोन श्रेण्या केल्या गेल्या. राष्ट्राध्यक्ष जॉर्ज एच डब्ल्यू बुश यांनी हा कायदा मंजूर केला होता, ज्यात स्पेशालिटी ऑक्युपेशनसाठी जसं की इंजिनिअरिंग, I T, वैद्यकीय ज्यांच्याकडं कोणाकडं बॅचलर डिग्री त्यासाठी आवश्यक असली तरी वार्षिक मर्यादा ही पासष्ट हजार ठेवली गेली होती. नियोक्त्यांना प्रचलित मजुरी देणं म्हणजेच त्यांना पगार देणं आणि लेबर कंडिशन ॲप्लिकेशन म्हणजेच एल सी ए सादर करणं त्यावेळी बंधनकारक केलं. एकोणीसशे नव्वदच्या दशकात इंटरनेट बूममुळं I T क्षेत्रात हे त्याची तुटवडा जाणवू लागला. त्यानंतर त्यामुळे एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अमेरिकन कॉ कॉम्पिटिटिव्हनेस ॲक्टनं त्याची जी मर्यादा आहे ती एक लाख पंधरा हजारपर्यंत वाढवली. त्यानंतर दोन हजारच्या ॲक्टनं ती एक लाख पंच्याण्णव हजार केली, पण दोन हजार चोवीसपर्यंत पुन्हा एकदा पासष्ट हजारवरती ती आणली गेली, ज्यात अमेरिकन पदवीधरांसाठी वीस हजार अतिरिक्त व्हिजे राखीव ठेवले गेले. एच वन बीचा इतिहास हा अमेरिकन मजुरांच्या हक्क आणि नियोक्त्यांचा गरजांमधील एक संघर्षाचा भाग आहे. सुरुवातीला एकोणीसशे पन्नासच्या दशकात हा कार्यक्रम म्हणजे व्हिसा एक छोट्या स्वरूपात होता, पण एकोणीसशे सत्तरच्या दशकात व्हिसा कालावधी हा तीन वर्षांपर्यंत वाढवला गेला आणि विशेष गुणवत्तांची अट देखील शिथिल केली गेली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात I T क्रांतीमुळं वाद सुरू झाला. नियोक्ते म्हणजेच जसं की आपण पाहिलं तर I I B M हे परदेशी मजुरांना कमी पगारावरती तेथे आणत असल्याचा आरोप देखील झाला. अमेरिकन फेडरेशन ऑफ लेबर म्हणजेच A F L C I O यांसारख्या संघटनांनी अमेरिकन भरती ही प्रथम करण्याची मागणी देखील केली होती. सुरुवातीपासूनचा मुख्य वाद मजुरी दाबणे म्हणजेच कमी पगार देणं आणि स्थानिक कामगारांना एम्प्लॉयमेंट न देणं म्हणजेच कामावर न ठेवणं हा देखील आहे. एकोणीसशे नव्वदच्या कायद्यात मजुरी म्हणजे संरक्षणाची तरतूद असली तरी देखील अभ्यास दाखवतात की किंवा अभ्यासक म्हणतात की एच वन बी मजुरांना स्थानिक सरासरीपेक्षा हा कमी पगार मिळतो आहे, ज्यामुळं I T क्षेत्रात मजुरी ही दोन पॉईंट सहा टक्के ते पाच पॉईंट एक टक्केने कमी झाली. दोन हजार आठच्या U S C I S या अभ्यासात एकवीस टक्के अर्ज हे फसवे असल्याचं आढळून आलं, ज्यात खोट्या डिग्री आणि बेंचिंग पगार न देता बसवणं असा देखील समावेश होता. दोन हजार पंधरामध्ये डिस्ने आणि साउदर्न कॅलिफोर्निया एडिसन यांसारख्या कंपन्यांनी अमेरिकन कामगारांना काढून एच वन बी मजुरांना त्या ठिकाणी आणलं आणि त्यांना तिथं प्रशिक्षण दिली देखील दिलं गेलं, ज्यामुळं सेनेटर डिक डर्बिन यांनी तीव्र अशी त्यावेळी टीका केली. आउटसोर्सिंग फर्म्स जसं की इन्फोसिस, टी सी एस यांसारख्या कंपन्यांनी एच वन बीचा सर्वाधिक असा वापर करतात, ज्यामुळं अमेरिकन कामगारांना त्या ठिकाणी नुकसान होतं. ही स्थिती आधुनिक गुलामगिरीसारखी असल्याचा आरोप देखील होतो आहे, कारण व्हिसा नियोक्त्यांच्या नियंत्रणात असतो. दोन हजार सतराच्या ट्रम्पकालीन बाय अमेरिकन हायर अमेरिकन आदेशाने मंजुरी मजुरी म्हणजेच तेथील स्थानिक कामगार यांना संरक्षण त्यामुळे वाढलं आहे. पण दोन हजार वीसच्या कोविडनंतर व्हिसा निलंबनानं वाद देखील तीव्र झाला आहे. एच वन बीने अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला एक मोठा फायदा देखील झालेला आहे.
यामुळे अभ्यासक म्हणतात की एच वन बी यासारख्या व्हिसानं मजूर म्हणजेच तेथील कामगार अमेरिकन कामगारांना पूरक ठरतात. आय टीतील जी काही तूट आहे ती भरून काढतात आणि नवीन नोकऱ्या त्या ठिकाणी निर्माण करतात. एकोणीसशे नव्वदच्या इंटरनेट बूममध्ये एच वन बीमुळे उत्पादकता देखील वाढली, इनोव्हेशन्स वाढलेत आणि ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट प्रॉडक्टमध्ये जे काय आहे ते त्याचं योगदान आहे. दोन हजार चोवीसमध्ये चार लाख अर्ज मंजूर झाले, ज्यामुळं स्टार्टअप्स आणि कंपन्यांच्या कामगिरीत देखील सुधारणा झाली. भारतीयांसारख्या परदेशी व्यावसायिकांनी सिलिकॉन व्हॅलीला एक त्या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून आकार देखील दिला, ज्यामुळं ग्राहक किमती देखील कमी झाल्या आणि एकूण उत्पादकता देखील वाढीस लागली. पण नकारात्मक परिणामही देखील आणि त्याचे गंभीर स्वरूप किंवा त्याचे परिणाम त्या ठिकाणी जाणवले गेले. अमेरिकन I T कामगारांची मजुरी म्हणजेच त्यांना रोजगार त्या ठिकाणी दाबला गेला, त्यांचा रोजगार हिसाव हिसकावला गेला आणि नोकऱ्या ह्या सहा पॉईंट एक टक्के ते दहा पॉईंट आठ टक्केने कमी झाल्या. स्टेम क्षेत्रात तुटवडा नसल्याचा दावाही काही कारणा करूनही उद्योगातील काही कारणांमुळे म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये दोन लाख नोकऱ्या तिथं गमवाव्या लागल्या, त्यामुळे तो वाद वाढला गेला. फसवणूक आणि वयभेद म्हणजे जुने कामगार त्या ठिकाणी बाहेर काढले गेले, फेकले गेले. मुख्य मुद्दा हाच आहे. भविष्यातील परिणाम हा धोकादायक त्या ठिकाणी ठरू शकतात. दोन हजार पंचवीसच्या ट्रम्प यांच्या घोषणेने एकवीस सप्टेंबरपासून म्हणजेच आजपासून प्रत्येक एच वन बीसाठी एक लाख डॉलर फी लागणार आहे, ज्यामुळं I T फर्म्सवरती जसं की इन्फोसिस यांच्यावरती दबाव देखील येईल आणि दोन हजार चारशे अमेरिकन नोकऱ्या या धोक्यात येतील. नव्या प्रस्तावात मजुरी म्हणजेच एक लाख पन्नास हजार डॉलरपर्यंत वाढवली जाऊ शकते आणि ओ पी टी प्रोग्राम हा बंद होईल, ज्यामुळं भारतीय विद्यार्थ्यांना त्याचा नुकसान देखील सोसावं लागणार आहे. हे बदल अमेरिकन मजुरांना फायद्याचे ठरणार आहेत, पण इनोव्हेशन कमी ठरू शकतात, ज्यामुळं अर्थव्यवस्थेची वाढ ही एक ते दोन टक्केने मंदावेल. काँग्रेसमध्ये सॉरी यामध्ये काही सुधारणा होण्याची देखील दाट शक्यता आहे, ज्यात मर्यादा वाढवून मंजुरी मिळणं किंवा संरक्षण हे कठोर केले जाईल. एच वन बी व्हिसा अमेरिकेच्या यशाचं एक प्रतीक असलं तरी देखील सुरुवातीपासूनच हा वाद मजुरांच्या हक्कांचा आहे आणि एकोणीसशे बावन्नपासून तो सुरू आहे. नियोक्त्यांच्या लॉबिंगमुळं मजुरी म्हणजेच तेथील रोजगार संरक्षण हे कमकुवत झालेले आहे, ज्यामुळं हजारो अमेरिकन नोकऱ्या ह्या गमवाव्या लागल्या, तेथील स्थानिकांना रोजगारापासून वंचित राहावं लागलं. भारतासारख्या देशांसाठी हा व्हिसा लाखो कुटुंबाचा एक आधार आहे, पण शोषणाच्या आरोपांनी तो कलंकित देखील झाला आहे. दोन हजार पंचवीसच्या बदलांमुळं I T क्षेत्रात संकट येईल, ज्यामुळं इनोव्हेशन आणि आर्थिक वाढ प्रभावित होईल. अमेरिकेला मजुरी वाढवून आणि फसून रोखून संतुलित धोरण आखावं लागणार आहे. अन्यथा हा कार्यक्रम, व्हिसाचा कार्यक्रम कालावधी क्रांतीचा एक इंजिन देखील ठरू शकतं, आंदोलनं होऊ शकतात, संकटांचा साधन देखील ठरू शकतं आणि त्यामुळे यामध्ये सुधारणा करणं त्यांची स्थानिकांच्या मजुरांना आणि बाहेर या व्हिसाच्या कामगारांना देखील हक्काचं एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं, जागतिक स्पर्धात्मकता जपावी लागणार आहे, ती ट्रम्प यांना त्या माध्यमातून काम करावं लागणार आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून पाहतोय की भारत आणि अमेरिका यांच्यातील जे संबंध आहेत ते तणावपूर्ण होत आहेत. एकूणच ट्रम्प यांचं काहीसं आडमुठे धोरण आणि त्याचबरोबर दुसरीकडे पाहिलं तर आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यासमोर असलेला मैत्रीचा हात, परंतु काही धोरणात्मक निर्णयांमुळं दोन्ही देशांतील संबंध हे ताणले जात आहेत आणि त्याचाच एक परिपाक म्हणून तेथील एच वन बी व्हिसा हा महाग झाला आहे असं देखील म्हटलं जात आहे. आणि त्यामुळे ट्रम्प यांची प्रतिमा जी आहे ती जागतिक स्तरावरती कुठेतरी डागाळली जाते की काय असं देखील जाणकारांचं म्हणणं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि एच वन बी या व्हिसाबद्दल, तेथील रोजगाराबद्दल आणि भारतीयांना मिळणाऱ्या आणि परदेशात जे काही रोजगार आहेत ते मिळणाऱ्या या सगळ्यांबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.